कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एसटी महामंडळाचे राज्य शासनात विलीनीकरण करण्यात यावे या मागणीसाठी कर्मचारी आंदोलन करत आहे. अद्यापही त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या नाही. सरकार विविध त्यांच्यावर दबाव टाकत असल्याचा आरोपही कर्मचाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे आता कर्मचारी काही झालं तरी आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आम्हाला सरकारने किती दबाव आणला तरी आम्ही आता आंदोलन मागं घेणार नाही. जोपर्यंत एसटी महामंडळाचे राज्य शासनात विलीनीकरण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असे कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
माझी ह्या अधिकारी लोकांनी जाणून बुजून बदली केलेली आहे. तुम्ही एक तर खालून बदली करा, सिनियरिटीप्रमाणे बदली करा, खालून किंवा करा किंवा वरून करा, पण तुम्ही सगळे खालचं न करता वरचं न करता मधलाच माणूस कसा धरला तुम्ही? हे जी कारवाई झाली ही माझ्यावर चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. आणि जर माझ्या जीवाचं आता माझ्या डोक्याला एवढं टेन्शन आहे, जर माझ्या जीवाचं काय झालं तर याला जिम्मेदार फक्त आणि फक्त इथले अधिकारी आहे. माझी बदली सोयगावला करण्यात आलेली आहे. आणि एवढ्या याच्यातून रोज आता आम्हाला फोन करणं, हे करणं, हे धमक्या देणं, हे अधिकारी सगळं चुकीचं आहे. आम्ही आमच्या म्हणजे आमच्या दुखाटीवर आम्ही ठाम आहेत. तुम्ही आम्हाला तीनदा तीनदा फोन लावू नका आणि आम्हाला परेशान करू नका. तुम्ही आमच्या बदल्या केल्या, आम्ही सोयगावला नाही, तुम्ही कुठं पण टाका आम्हाला, आम्ही ड्युटी करायला कुठं घाबरत नाही, आम्ही चालक आहेत. याचे पहिले आम्ही तेच कामं केले. ज्या टायमाला आमचं विलिनीकरण होईल तर तुम्ही आमची बदली कुठं करा, आम्ही घाबरत नाही या गोष्टीला. पण तुम्ही ही जाणून बुजून माझी बदली केलेली इथून. जोपर्यंत आमचं शासनात विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही हा दुखाटा मागे घेणार नाही. राज्य शासनात विलिनीकरण, राज्य शासनात विलिनीकरण.
राज्य सरकारने संपूर्ण निलंबन, सेवा समाप्ती, बडतर्फी, बदल्या, टोटल कायदे कामगार विरोध अवलंबले, परंतु लोकांनी माघार घेतलेली नाही आणि भविष्यात पण माघार घ्यायची इच्छा नाही आहे. हा जोपर्यंत 48-49 लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे, राज्य सरकारविरुद्ध आणि एसटी प्रशासनाविरुद्ध भरपूर रोष निर्माण झालेला आहे. तो रोष विलीनीकरण केल्याशिवाय लोकांचा शमवण्याचं नाम घेत नाही आहे. तरीसुद्धा तुमच्या थ्रू मीडियावाले साहेब, हा राज्य सरकारला आमचं सांगणं आहे, तुम्हाला जे काय करायचं तुम्ही करून थकलेले आहात. आता फक्त एकच काम आहे, विलीनीकरण. त्याशिवाय कोणीही माघार घ्यायला तयार नाही आहे. तरी तुम्ही तुमच्या थ्रू त्यांना एवढा आमचा आवाज पोहोचवा आणि त्यांना एकच कळकळीची विनंती आहे का इथून पुढं ज्या होणाऱ्या आत्महत्या किंवा अजून कोणी अनुचित प्रकार केला तर त्याला कारणीभूत फक्त एसटी प्रशासन आणि राज्य सरकार राहणार आहे. तरी एकच फक्त मागणी आहे, ते फक्त राज्य सरकार विलीनीकरण, त्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग आम्हाला मान्य आणि पसंत नाही आहे. हा दुखवटा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत थांबणार नाही आहे.
हम सब एक है, हम सब एक है.